CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील मलकापूर शहरात रविवारी सायंकाळी एक धक्कादायक घटना घडली. अवघ्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचे बीड जिल्ह्यातील 3 युवकांनी अपहरण केले. त्यांनी मुलीला जबरदस्ती स्विफ्ट कारमध्ये बसवून मोताळ्याकडे पळ काढला, पण स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेने आणि धाडसाने मुलीचा जीव वाचला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक एकत्र आले आणि अपहरणकर्त्यांच्या कारचा पाठलाग सुरू केला. मलकापूर मोताळा रस्त्यावर कार अडवून तिन्ही आरोपींना पकडण्यात आले. संतप्त जमावाने आरोपींना चांगला चोप देत कारची तोडफोड करून तिला पेटवून दिले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि तीनही आरोपींना अटक केली. पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांनी सांगितले की या प्रकरणात कठोर कारवाई करण्यात येईल.
शाळेत जाण्यासाठी निघाले असताना एक लाल रंगाच्या स्विफ्ट VDI गाडीमध्ये 3 इसमांनी एका मुलीचं अपहरण केलं. ते बातमी पोलीस स्टेशनला मिळाल्या मिळाल्या पोलीस फोर्स त्या दिशेने रवाना झाला आणि पुढील पोलीस ठाणे जे आहेत बोराखडी, buldana त्या रूटवर जे पोलीस ठाणे आहेत त्या ठिकाणी आपण नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केला. त्याप्रमाणे त्या गाडीचा पाठलाग केला आणि गाडी बोराखडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डिटेन करण्यात आली व त्या मुलीची सुटका करण्यात आली व ते आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
एकूण किती आरोपी आहेत?
एकूण 3 आरोपी आहेत. ते आरोपी प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीप्रमाणे माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचे आहेत. आरोपी ताब्यात आहेत, कारवाई करत आहोत. आरोपींकडून सखोल माहिती घेऊन सदर प्रकरणाबाबत सत्य परिस्थिती समोर आणण्यात येईल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.